पंचायत समितीसमोर MRGSच्या दोषी कर्मचाऱ्यावर कारवाईसाठी आमरण उपोषण. मालेगाव तालुक्यातील ब्राह्मणवाडा नजीक मारसूळ येथील सामाजिक कार्यकर्ते 25 जानेवारी रोजी सुनील माधव घुगे हे आपल्या खालील मागण्यासाठी मालेगाव पंचायत समितीसमोर न्याय मिळण्यासाठी कडाक्याच्या थंडीत बगर मंडपाचे उघड्यावर एक गोधडी मोटरसायकलवर बॅनर लावून आमरण उपोषणाला न्यायाच्या अपेक्षेत बसले आहे. मागण्या खालीलप्रमाणे: MRGSच्या अंतर्गत संपूर्ण चालू विहिरीची चौकशी करून दोषी कर्मचाऱ्यावर त्वरित कारवाई करणे. MRGS अंतर्गत संपूर्ण चालू घरकुलाचे फाईल 8 एका ठिकाणचा मस्टर दुसऱ्या ठिकाणीचे काढण्यात आले याची सखोल चौकशी करून दोषी अधिकाऱ्यावर त्वरित कारवाई करणे. पक्क्या जुन्या घरावर घरकुलाचे मस्टर काढण्यात आलेल्या अधिकाऱ्यावर त्वरित कारवाईची मागणी करण्यात आली असून न्याय मिळेपर्यंत आमरण उपोषणाला बसण्याचा पक्का निर्धार केलेले सुनील माधव घुगे, राहणार ब्राह्मणवाडा नजीक मारसूळ. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.